खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच सुहासिनींसाठी मानाचा हळदी कुंकू समारंभ दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता दुबई कॉलनी, गौतमनगर, वांद्रापाडा येथे आयोजित केला होता. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेविका ज्योत्स्ना संदीप जमदरे व उद्योजक संदीप जमदरे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सदर कार्यक्रमास ज्योत्स्ना संदीप जमदरे, ताराबाई जमदरे, छायाताई कोर, गीता घोंगे, दमयंती पप्पू अभंगे, माधवी रवी अभंगे, लक्ष्मी नितीन मचरे, संदीप जमदरे, रमेश जमदरे, विकास गांगुर्डे, पप्पू अभंगे, मिलिंद जाधव, पप्पू गायकवाड, विनोद लिंगपाली, कंजारभाट समाज, कैकाडी समाज तसेच मोठ्या संख्येत महिला भगिनी उपस्थित होत्या.
डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांचं वाढदिवसाच्या निमित्ताने वार्ड क्रमांक एकोणीसमध्ये गौतमनगर, दुबे कॉलनी, वांद्रपाडा इथे एक हळदी कुंकूचा कार्यक्रम राबवण्यात आला होता. तसेच आमचे आमदार साहेब डॉक्टर बालाजी किनीकरच्या यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चांगल्या प्रस चांगल्या पद्धतीने आणि चांगला प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमाला. हल्दी कुंकूच्या ह्या कार्यक्रमाला जवळजवळ साडेतीनशे ते चारशे महिलांची उपस्थिती होती. तसंच एक त्यांना महिलांसाठी भेटवस्तूचं एक आयोजन केलं होतं आणि अल्प उपहारचं ते देखील त्याच्याबरोबर समावेश केला होता. चांगला प्रतिसाद महिलांनी दिला होता आणि जास्तीत जास्त संख्येने महिला इथं उपस्थित झाली होती.
मी पप्पू अभंगे, भाटवाडीतला शाखा प्रमुख आणि जमदारे यांनी कार्यक्रम ठेवला होता श्रीकांत शिंदेचे वाढदिवसाच्या निमित्त. ते कार्यक्रम एकदम सध्या आणि प प परिपूर्ण पूर्ण झाला आहे. त्याबद्दल श्रीकांत शिंदे आणि सगळ्या शिवसेनेचा मी धन्यवाद करतो.
मी ज्योत्स्ना संदीप जमदरे, वॉर्ड क्रमांक एकोणावीस. आपल्या विभागामध्ये डॉ- आज डॉक्टर श्रीकांतजी सी साहेब यांचं वाढदिवसानिमित्त हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजन केलं होतं. त्यांना आज वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
श्री श्रीकांत शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या अ, लाख लाख शुभेच्छा. आणि अ, दादा, आपले दादा लाडके अ, संदीप दादा अ, जमदारे यांनी अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.